आता आपण ऐकणार आहात जग बदलणारे ग्रंथ, एक्सपेरिमेंट इन प्लांट hybridisation आणि ग्रेगर मेंडेल. चार्ल्स डार्विन यानं उत्क्रांतीवादाची तत्त्व मांडली, पण अनुवंशिकतेविषयी तो पूर्णपणे अनभिज्ञ होता. विज्ञानाच्या शाखेत अनुवंशशास्त्र ही शाखा दाखल झाली. तिनं मानवी शरीरातली कितीतरी रहस्य उलगडली. यामुळे अनेक विकृती का होतात याविषयी देखील माणूस सतर्क झाला आणि पुढे त्या विकृतींची कारणं कळल्यामुळे त्यावरचे उपायही शास्त्रज्ञांनी शोधून काढले. या अनुवंशिकतेचं गूढ वनस्पतींचा अभ्यास करताना ग्रेगर मेंडेल या नावाच्या धर्मगुरूला कसं उलगडलं ही एक खूपच रोचक कहाणी आहे. मेंडेलच्या झपाटलेपणातून एक्सपेरिमेंट इन प्लांट hybridisation हा ग्रंथ कसा प्रकाश झोतात आला आणि त्यावर आधारलेली अनुवंशशास्त्राची शाखा कशी विकसित झाली हे जाणून घेणं खूपच विलक्षण आहे. एक्सपेरिमेंट इन प्लांट hybridisation हा पेपर अठराशे पासष्ट मध्ये प्रकाशित झाला, पण त्यावेळी त्याची फारशी दखल घेतली गेली नाही. या ग्रंथात ग्रेगर मेंडेलनं वनस्पतींवरचे प्रयोग लिहिले आहेत. काही झाडांना पांढऱ्याच रंगाची फुलं का येतात, लाल रंगाची का येत नाहीत, एखाद्या झाडाला ठराविक प्रकारचाच वाटाणा का येतो, अशा आपल्या मनात निर्माण होणाऱ्या प्रश्नांवर उत्तरं शोधण्यासाठी तो आपल्या सहकाऱ्यांबरोबरही चर्चा करत असे. खरं तर यासाठी मेंडेलनं अनेक
Sample complete. Ready to continue?